पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंत्याचे बंद घर फोडून चोरट्यांनी रोकड आणि सोन्या चांदी दागिने चोरून नेल्याची घटना उपनगरातील गावडेमळा येथील स्वामी गजानन नगर येथे घडली. याबाबत कार्यकारी अभियंता अजय आसराजी मुळे, वय 52, राहणार स्वामी गजानन नगर, गावडेमळा, अहमदनगर यांनी रविवारी 21 जानेवारीला दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून घरफोडीचा गुन्हा दाखल झाला आहे. मुळे हे पाणीपुरवठा विभागात कार्यकारी अभियंता पदावर कार्यरत असून त्यांची पालघर येथे बदली झाली आहे. त्यामुळे त्यांच्या घराला कुलूप होते. चोरट्यांनी त्यांच्या बंद घराच्या हॉलच्या खिडकीचे गज कापून घरात प्रवेश करत कपाटात ठेवलेली 15,000ची रोकड, सोन्याची बाळी, चांदीची गणपतीची मूर्ती आणि सीसीटीव्हीचा डीव्हीआर असा ऐवज चोरून नेला. चोरीची घटना निदर्शनास आल्यावर मुळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.